अचलपूर तालुक्यातील पथरोड गावालगत असलेल्या कासमपूर येथे प्रकाश येलेकर यांच्या तक्रारीवरून लहान भाऊ प्रदीप येलेकर यांनी बळजबरीने तीन एकर शेतीवर ताबा करत आई मोठ्या भावाला डावलून परस्पर न विचारता बळजबरीने शेतीतील संत्रा हा परस्पर अ, व्यापाऱ्याला विकला. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील पथरोड गावालगत असलेले कासमपूर येथे प्रकाश येलेकर यांच्या तक्रारीवरून लहान भाऊ प्रदीप येलेकर यांनी बळजबरीने तीन एकर शेतीवर ताबा करून आई मोठ्या भावाला डावलून परस्पर न विचारता बळजबरीने शेतातील संत्राचा बगीचा हा विकून टाकला व त्या संदर्भात पथरोड पोलीस स्टेशनला अनेकदा तक्रारी सुद्धा दाखल करण्यात आल्या. सविस्तर वृत्त असे आहे की कासमपूर येथील रामभाऊ येलेकर यांना दोन मुले आहेत, एक मुलगी आहे. सदर सातबारा या घरातील चार व्यक्तींची नावे आहेत. यामध्ये प्रकाश येलेकर यांची आई व प्रकाश येलेकर, प्रदीप येलेकर तसेच बहिणीचे नाव सुद्धा आहे. प्रकाश येलेकर यांचे वडील रामाभाऊ येलेकर त्यांचे मागील वर्षी निधन झाल्याने संपूर्ण शेती प्रकाश येलेकर हेच सांभाळत होते. प्रकाश येलेकर हे सुद्धा आपल्या आईंसोबत मुलबाळांसोबत उदरनिर्वाह करत होते. अशातच लहान भाऊ हे बाहेरगावी असताना संपूर्ण शेतीची धुरा प्रकाश येलेकर यांनी सांभाळली. मात्र प्रकाश मात्र प्रदीप येलेकर यांनी बळजबरीने मोठ्या भावाला धमकावत संत्रा झाडाला आलेल्या संपूर्ण संत्रा हा परस्पर कोणाला न विचारता एका व्यापाऱ्याला विकले आणि या संदर्भात पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दाखल केली. मात्र नियमांना डावलून दादागिरी व गुंड प्रवृत्तीचा वापर करून प्रकाश येलेकर यांना धमकावण्याचे प्रयत्न झाले, तसेच जिवे मारण्याच्या धमक्या सुद्धा आल्याने त्यामुळे प्रकाश येलेकर व त्यांच्या म्हातारी आईने पोलीस स्टेशन गाठले व तक्रार दाखल केली आहे. यावर पथरोड पोलीस स्टेशन काय दखल घेणार याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा साहारा समाचारला.
तुमचं नाव काय?
प्रकाश.
काय विषय शेतीचा वाद चालू आहे? तुम्ही पत्र पथरोड पोलीस स्टेशनले अनेकदा तक्रार दिलेली आहे. काय विषय काय नेमकं?
विषय म्हणजे शेतीचाच आहे. दोन हजार बावीसपर्यंत माझे वडील होते, वडिलापाशीच व्यवहार होता. मला पाचशे रुपये देत होते. तर हा मग आठवड्याचे पाचशे रुपये देत होते. तर नंतर मी यंदाच्या सालात त्याले समजा खत पा दोन एकर दादागिरीनं वाहिलंच वाहिलं. वाहिल्यानंतर मी एकरभर शेती मग झाडं सुकले नाही पाहिजे म्हणून शेजाऱ्याचं ज्ञानश्वर रंगिरे यांचं पाणी घेऊन आंब्याबार फोडला. आंब्याबार फोडल्यानंतर खत पाणी सर्व उन्हाळ्याभर मे महिन्यापर्यंत मी केलं. केल्यानंतर हा दादागिरीनं ते शेत ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर माझी मुलगी एक मतिमंद आहे, माझी आई सत सत्याहत्तर वर्षाची आहे आणि माझं वय समजा पंचेचाळीस रनिंगमध्ये चालू आहे. तर मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्या कंप्लेंट पोलीस
कंप्लेंट केली तुम्ही, पण आता नेमकं काय विषय आहे? बगीचा काय?
बगीचा हा दादागिरीनं या आम्ही सातबाऱ्यावर चार वारस आहोत. चार वारस असल्यानंतर हा एकटा तिच्यावर अधिकार गाजवत आहे आणि कसा शेतामध्ये येते तर तुझे हातपाय तोडल्याशिवाय मी राहणार नाही. आणि तर माझ्या घरी अठरा तारखेला तर यानं रविवार दिवस काल पथरोड पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला.
काल पथरोड पोलीस स्टेशन रिपोर्ट दिला काय? काय झालं होतं?
काय झालं त्यानं रिपोर्ट मला आता लावून परस्पर रस्त्यानं लावून दिलं. नंतर मग
नाही, द- तुम्हाला काय रिपोर्ट कशाबद्दल दिला तुम्ही?
अं, बगीच्याची तोड चालू आहे बा, यानं नापश्चात बगीचा विकला आमच्या.
अच्छा, तुमची संमती घेतली नाही सर्वांची?
संमती घेतली नाही, काहीच नाही.
पैसे वगैरे दिले नाहीत?
काहीच नाही दिले.
मग त्या संदर्भात तुम्ही पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे?
तक्रार दिली.
अजूनपर्यंत कारवाई व्हायची आहे?
कारवाई झालीच नाही अजून.
हं, ठीक.